वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्वात प्रथम मला आज बोलण्याची संधी मिळते त्याबद्दल सर्वांचे आभार. सर, कोड नंबर बारा. आज सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्ट, सावरकरांचा आत्मार्पणाचा दिवस. खरं तर आज सावरकरांची पुण्यतिथी नाही, तर आज हा सावरकरांचा आत्मार्पण दिवसच. एक फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्ट ते सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्ट सावरकरांनी आत्मार्पण केलं, अन्न त्याग केला, पाणी त्याग केला आणि जणू काही मरणालाच मिठी मारली आणि आज सावरकरांचा देह आपल्यातनं गेला. पण खरंच सावरकर आज आपल्यातनं गेले का? तर नाही, तर त्यांचे विचारही आज आपल्यासोबत आहेत. तर तात्यारावांचा आयुष्यातला एक प्रसंग असा आहे की आपल्याला सर्वांना तो माहिती आहे की लंडनमध्ये सावरकरांना अटक होते, मारिया बोटीमधनं त्यांना भारतात आणा आणलं जातं आणि ती गरुड झेप सावरकर त्या मार्सेलसच्या बेटामध्ये घेतात. प्रश्न असा आहे की त्या बोटीच्या मध्ये बेटीमध्ये उडी मारण्याच्या अगोदर शिवछत्रपतींची आग्रेची सुटका सावरकरांना आठवली नसेल तर नवरच. नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहती पावकाः न चैनम क्लेदयते आपो न शस्त्र मारुतः. हा जो गीतेच्या दुसऱ्या अध्यायामधला तेविसावा श्लोक आहे, याचा अर्थ असा आहे की मला कुठलीही आग जाळू शकत नाही, कुठलीही तलवार मला मारू शकत नाही, कुठलं पाणी मला भिजू शकत नाही किंवा कुठलाही वारा मला सुकू शकत नाही, असा तेजस्विना वदित वस्तू चारित्र्यसंपन्न व्यक्ती म्हणजे आपले तात्याराव सावरकर. त्या उडीची चर्चा सर्व जगभरात झाली आणि मनमोहन नातू हे राज्यकवी, त्यांनी एक कविता लिहिली. दुनियेत आहेत विख्यात बहादर दोन, दुनियेत आहेत विख्यात बहादर दोन, जे गेले आई करता सागरास ओलांडून, हनुमानानंतर आहे विनायकाचा मान, हनुमानानंतर आहे विनायकाचा मान. अनादिमी अनंतमी अवध्यमी बला, मारिल रिपु जगती असा कवण जन्मला. मंडळीनो, अनादिमी मला आरंभ नाहीये, मला अंत नाहीये, मला मारू जाऊ शकत नाही, मला मारणे मारा मारेल असं शत्रू अजून जन्माला यायचा आहे, अशा पंक्तीमध्ये सावरकर ती कविता लिहितात. ही कविता सगळं स्वातंत्र्यवीरांना आहे. म्हणजे आपण जर स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल बोललो, आपण बावीस जून अठराशे सत्त्याण्णव आपल्या गणेश खिंडामध्ये आपल्या चाफेकर बंधूंनी त्या ग्रँटला मारले त्याच्यासाठी सुद्धा आहे, किंवा मदनलालजी ढिंगरा ज्यांनी त्या कर्जन वाईलला तिकडे मारलं त्याच्यासाठी पण ती आहे, आणि आणि या ठिकाणी ती सर्वांसाठी ती कविता आहे. खरं तर आज महाशिवरात्री आहे. ती जी कविता सावरकरांनी लिहिली आहे त्याच्यातले शेवटचे दोन पंक्ती अशा आहेत की हलाहल त्रिनेत्र तो मी तुझसी तैसेची गिळून जिरवतो. ज्या पद्धतीने महादेवाने तो विष अर्पण केलंय त्याच पद्धतीने अंदमानातली ती काळ्या पाण्याची सजा आणि ते जो दोन जन्मठेप ही आजच्या काळातले विषच. सांगायचं झालं तर मी रत्नागिरीमध्ये शिकतो आणि रत्नागिरीमध्ये सावरकरांचं जे अष्टपैलू व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व आहे ते आपल्या सर्वांच्या समोर आलं. म्हणजे सावरकर एक नाटककार म्हणून, सावरकर एक लेखक म्हणून, सावरकर एक कवी म्हणून हे रत्नागिरीत फळफळले.
हिंदू अस्पृश्यतेसाठी सावरकरांनी जे काम रत्नागिरीमध्ये केलं ते अतुलनीय आहे. म्हणजे पतित पावन मंदिराची स्थापना करून एक बहुजन समाजाच्या व्यक्तीद्वारे प्रतिष्ठापना, प्राणप्रतिष्ठा करणं हा ही त्या काळाची एक म्हणजे हे खूप चळवळच होती. एकोणीसशे तीस किंवा एकोणीसशे चाळीसमध्ये ही चळवळच होती. आणि तरी पण सावरकर कुठल्या एका जा विशेष जातीचे आहेत म्हणून त्यांच्यावरती आपण त्यांना डावलण्याचा प्रयत्न करतो, हे दुर्दैवच. सावरकर म्हटलं की एक कुठल्या तरी एका जातीचा आहे म्हणून आपण त्याचे विचार मानायचे नाहीत, हे असे ज्या पद्धतीचे लोक बोलतात ते खरं दुर्दैवीच. सावरकर माने तर्प, सावरकर माने त्याग, सावरकर माने तलवार अशा पद्धतीचं वर्णन ज्या ठिकाणी अटल बिहारी वाजपेयींनी पुण्यात केलं होतं ते सार्थकच आहे. सावरकर हे फक्त व्यक्ती नाही तर सावरकर हा फक्त विचार आहे. सावरकर हा विचार आहे आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.